जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज तुमच्या समोर आहे ना एक जुगाडू बोकडवाला याची यशोगाथा तुमच्या समोर घेऊन आलोय. मित्रांनो, हा तुम्हाला मुलगा दिसत असेल, हा आमचा भुऱ्याबाई. हा दिवसभर शेतात कामाला जातो, रात्री गाडी पण चालवतो आणि पूर्ण दिवसभरातून ना टाइम काढून, थोडासा टाइम काढून ना तर त्याने बोकड पालन केलेलं आहे. बोकड पालन तुम्ही बघाल ना तर इतकं उत्कृष्ट पद्धतीने त्याने बोकड पाळलेलं आहे ना. हा बघा, त्याचा हा पहिला ब्रीडर आहे. तुम्हाला दाखवतो त्याचे किती बोकड आहे बरं इथं. हा पहिला बोकड आहे त्याचा शिरोईचा, गुजरीमध्ये, हा शिरोई गुजरीमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बोकड किती छान पद्धतीने बनवलेला आहे त्याने. असं नाही की मित्रांनो बोकड पालनासाठी खूप जगा वेगळं करावं लागतं. लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे बोकड पालन करायचं म्हणजे ना की एकदमच वेगळ्या पद्धतीने आपण त्याची सेटिंग करायची किंवा त्याचं मॅन मॅनेजमेंट करायचं, तसा काहीच विषय नाही. दिवसभरातनं पूर्ण कामाचा शेड्यूलमधनं थोडासा टाइम काढतो, त्यांना चारा पाण्याची सुविधा उपलब्ध करून देतो आणि त्याच वेळेत तो बोकडाचं हे व्यवस्थित पद्धतीने संगोपन करत असतो मित्रांनो. तर बघा तुम्ही हा बोकड तुम्ही बघू शकता, गुजरी जातीचा बोकड आहे. कम से कम तो 75-80 किलोचा बोकड आहे, एका वर्षाचा बोकड आहे. साधारणतः त्याने 4 दात केलेले आहेत बोकड या बोकडाने. तर खूप छान पद्धतीने त्याने बनवलेला आहे. असेच अजून तुम्हाला दुसरे बोकड पण दाखवतो मी. हा त्याचा पहिला ब्रीडर आहे. असेच 7-8 बोकड आहे त्याचे. बोकड आहे त्याचे, बघून घ्या तुम्ही किती छान पद्धतीने त्याने संगोपन केलेलं आहे. असं अजिबातच नाही की बोकडांसाठी तुम्हाला खूप असं स्पेशल काही डाएट करावी लागते किंवा डाएट मेंटेन करावी लागते किंवा स्पेशल खुराक द्यावी लागते, तसा काहीच विषय नाही.
कोणता आहे ना?
बघा, हा बोकड आहे, हा शिरोई जातीचा बोकड आहे मित्रांनो. हा शिरोई जातीचा बोकड आहे. हा पण खूप छान पद्धतीने त्याने मेंटेन केला आहे. आदंत आहे अजून, जवळजवळ 40 ते 45 किलो वजन असेल त्याचं. खूप छान आहे, डबल हड्डीमध्ये एकदम जाड बोन आहे त्याचं. हा एक बोकड बघू शकता तुम्ही अजून. बघा हा बोकड, हा बिट्टल मध्ये, बिट्टल क्रॉस बोकड आहे हा. बघा तुम्ही किती जबरदस्त नक्षा आहे बोकडाचा. बोकड म्हणजे जी क्वालिटी असते ना ती ही रिअल क्वालिटी असते मित्रांनो. किती छान बोकड बनवलेला आहे त्याने. 2 दात झालेले, जस्ट 2 दात केलेले ह्या बोकडाने. बघा मित्रांनो, त्याच्या कामाच्या शेड्यूल मधून थोडासा टाइम काढतो आणि असे बोकड तो सांभाळत असतो. आता विचार करा तुम्ही मित्रांनो, आपण म्हणतो ना की मला कुठेच काम नाहीये, मला कुठे जॉब नाहीये किंवा मला काम लागत नाही, मी कंपनीमध्ये कसं काम करू, तर याचं उदाहरण तुम्ही घ्या डोळ्यासमोर मित्रांनो. दिवसभर लोकांच्या इथं तो 300 रुपये रोजाने कामालाही जातो. रात्री खाली राहिला तर त्यावेळेस गाडीचा ड्रायव्हर सुद्धा आहे, रात्री गाडीच्या ट्रिपा पण मारतो आणि त्याच टायमामध्ये त्याला थोडाफार टाइम भेटत असतो ना, तर त्यावेळेस ह्या बोकडांबरोबर व्यतीत करत असतो तो. चारा बघू शकता, चारा कसा आणत असतो तो. बघा, तो तुम्हाला दाखवतो मी त्याचा चारा. हे बघा मित्रांनो, असा चारा आणतो त्यांना तो. हा बघा तुरीचा चारा आहे. लोकांच्या शेतात नाही ना, एक सकाळी ना असा मोठा पेंडकं घेऊन येतो तो चाऱ्याचं, आणि ते चाऱ्याचं पेंडकं दिवसभर त्यांना खाऊ घालत असतो. हे एवढंच असतो, याच्या व्यतिरिक्त काही त्याची स्पेशल खुराक नसते. अजून हे बघा, इकडे बोकड दाखवतो तुम्हाला.
हा बघा, हा कोटा जातीचा बोकड आहे, गुजरी क्रॉस मध्ये कोटा आहे हा. खूप छान बोकड आहे, गुलाबी स्किन आहे त्याची, पंच फेस आहे त्याचा, खूप मस्त बोकड आहे. आदंत आहे अजून तो, जवळजवळ 50 किलोच्या आसपास त्याचं वजन असेल. अजून हा एक बोकड आहे मित्रांनो, हा बघा, हा मालवामध्ये क्रॉस गावरान येतो. बघा तुम्ही बोकडाची क्वालिटी किती भारी आहे. 4 दात झालेले आहे त्याचे, जवळजवळ 70 किलो वजन असेल त्याचं. खूप गरम बोकड आहे, खूप गरम, खूप गरम आहे. बघा, डबल हड्डीचा बोकड आहे.
पूर्ण येडा आहे तो.
आणि बस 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 बस. आणि ही एक शेळी आहे मित्रांनो, ही पतिराची शेळी आहे, त्याने खास आणलेली आहे त्याच्यासाठी सुद्धा. हिचे बच्चे तुम्ही बघू शकता, ते व्हाईट वाला बच्चे तिचे आहे, बोकड दिलेला आहे तिने. फक्त 1.5 महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो. बघा किती छान पिल्लू आहे तिने दिलेलं. कसं असतं मित्रांनो, क्वालिटीमध्ये काम केलं ना तर येणारं प्रोडक्शन हे क्वालिटीवालेच असतं. आणि हे बघा, हे 2 बोकड आहे त्याचे, हे त्याने एकदम छोटे छोटे पिल्ले होते तेव्हा आणलेले होते. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असाच आहे तुम्हाला एकच, की हे त्याने पूर्ण जुगाडू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचं शेडही आहे ना, बघा तुम्ही किती जुगाडू पद्धतीने त्याने शेड बनवलेलं आहे. एकदम सिंपल पद्धतीने केलेलं आहे. काय खूप खर्च केलेला आहे बाबा, खूप बोकड पालन केलेलं आहे, मला लाख आणि 2 लाखाचं शेड बांधलं असा काहीच विषय नाही आहे. एकदम सिंपल पद्धतीने शेड बनवलेलं आहे. त्याच्यात फक्त त्याची मेहनत असते, केव्हा तरी एक टाइम सकाळी किंवा संध्याकाळी एक टाइम तो काय करतो, चारा आणत असतो. सकाळी दान वगैरे कोणीतरी येतं घरचं खाऊन घालून देतं त्यांना. आणि व्यवस्थित पद्धतीने मेंटेन ठेवलेलं आहे. डिवॉर्मिंग करत असतो, लिव्हर टॉनिक वगैरे देत असतो, प्रॉपर खुराक वगैरे देत असतो त्यांना. आणि बोकडांची तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, किती छान पद्धतीने बोकड त्याने मेंटेन केलेले आहे. एक वेळेस असं बोकड दाखवतो, तसं ठेवा ना, असं ठेवा ना तसले
हम्म? मोकळा सोडू का?
नको, राहू दे, राहू दे, मोक्या नको सोडू.
राहू दे ना, बाजूला होतो.
इकडे बोलत ना, ते कसं राहून मारी हा? तू इकडे इकडे बस आता हा मारे बोलायचं ना. कोण देश रे बाबा? नाही नाही, अरे नाही नाही,
नाही हा, डायरेक्ट आवाज नाही बाहेर.
तू मागे हा बस आता आम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता मित्रांनो, हा आहे ना म्हणजे इतका मेहनती मुलगा आहे, इतका मेहनती, खूप भरत्या ट्राय केल्यात त्याने, आर्मी भरत्या खूप ट्राय केल्यात. एक मोटिवेशनच्या तोरमध्ये माझा गोट फार्म आहे, Shaurya Goat Farm.
माझ्या फार्मकडे बघून त्याच्या मनामध्ये कुठेतरी एक युक्ती सुचली, म्हणजे कल्पना सुचली की चला आपण काहीतरी वेगळं करायचं बुवा. काहीतरी वेगळं करायचं म्हणजे कसं की आपण दिवसभरात लोकांच्या इथं कामाला जातोय, मान्य आहे, त्याच्यात किती पैसे भेटणार आहे, 300-350 रुपये रोज दिवसभर काम करून. रात्री तो ड्रायव्हरकीमध्ये पण काम करत असतो, तिथेही काम करतो तो, लोकांच्या गाड्या चालवतो, त्याच्यात किती भेटणार आहे त्याला, हे 500 रुपये भेटणार आहे. पण स्वतःचं काय, स्वतःचा कुठेतरी एक छोटासा इन्कम सोर्स पाहिजे. जसं म्हटलं होतं ना शिवाजी महाराजांनी की आपलं स्वतःचं एकदम स्वराज्य निर्माण करायचं, मग ते छोटं का असेना. मग तशाच पद्धतीने त्याने प्रेरणा घेतली आणि एक छोटासा बोकड पालनाचा एक त्याने बिझनेस म्हणजे व्यवसाय चालू केलेला. आज मान्य आहे त्याच्याकडे बोकड छोटे कमी आहे, पण खूप चांगल्या क्वालिटीचे बोकड आहे आणि भविष्यामध्ये त्याचा खूप मोठा प्लॅन आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तो बोकड पालन करणार आहे भविष्यामध्ये. आता ह्या बोकडांवर त्याला शिकायला खूप काही भेटलेलं आहे, काय द्यायचं किंवा काय नाही द्यायचं किंवा कशा कशा गोष्टी ॲडजस्ट करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी त्याने आता शिकून घेतलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये त्याचं टार्गेट खूप मोठं असणार आहे. मित्रांनो, असं नका समजा की त्याला नोकरी नाही लागली म्हणजे तो कमजोर झालेला, नोकरीवाल्यापेक्षाही चांगलं उत्पन्न तो कमवेल भविष्यामध्ये. आता तुम्ही बघितलंच असेल बोकडांची क्वालिटी किती जबरदस्त आहे. आता त्याच्याकडे 8 बोकड आहे, 8 बोकडाची किंमत जरी सरासरी घेतली ना मित्रांनो, 30 ते 35 हजाराचा एक बोकड असेल त्याचा आताच्या कंडिशनमध्ये. अजून 6 महिने ईदपर्यंत जर त्याने पाळले ते बोकड, 40-40 हजारापर्यंत त्याचे बोकड जातील. तर विचार करून घ्या, 40 मल्टिप्लाय बाय म्हणजे 40 गुणिले 8 करून घ्या तुम्ही, किती पैसे होता बरं. आणि एवढे पैसे तुम्ही नाही कमवू शकणार लोकांच्या इथं कामाला जाऊन. तर सांगण्याचा उद्देश एकच होता की छोटा का असेना आपला स्वतःचा एक व्यवसाय चालू करा मित्रांनो. ओके, हाच उद्देश होता माझा व्हिडिओ बनवण्याचा. मित्रांनो, तुम्ही जर कधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शक्य झालं तर शेअर करा. अशाच प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन कन्सेप्ट आपल्या ह्या चॅनलवर आणत असतो. तर मित्रांनो, चला इथंच थांबू. जय शिवराय.